अकोले येथे shishyvrutti परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा उत्साहात संपन्न. अहिल्यानगर जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि पंचायत समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित shishyvrutti परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा अकोले महाविद्यालयातील के बी दादा देशमुख सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. या कार्यक्रमात मिशन आरंभ, नवोदय आणि shishyvrutti परीक्षेच्या विविध पैलूंवर सखोल चर्चा करण्यात आली. विस्तार अधिकारी श्रीमती जयश्री कारले, गटशिक्षणाधिकारी अरविंद कुमावत, विस्तार अधिकारी बाळासाहेब दोरगे, श्रीमती सविता कचरे, माधव हासे, अनिल गायकवाड आणि सर्व केंद्रप्रमुख उपस्थित होते. गटशिक्षणाधिकारी अरविंद कुमावत यांनी कार्यक्रमाचे स्वागत केले. त्यांनी जिल्हा शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, विस्ताराधिकारी जयश्री कारले मॅडम आणि इतर मान्यवरांचा सत्कार पुस्तके आणि आंब्याची रोपे देऊन केला. ज्ञानाचे प्रतीक असलेले पुस्तक आणि जीवन व हिरवळ यांचे प्रतीक असलेले रोप देऊन केलेला हा सत्कार उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून गेलेल्या मार्गदर्शक शिक्षक विक्रम गायकर, संजय गोरडे, वसंत वाळुंज तसेच सुकटे यांचाही पुस्तक आणि आंब्याचे रोप देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दुर्गम भागातील पुरुषवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व समूहगीत सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यासाठी शिक्षकांनी संगीताची साथ दिली. गट शिक्षणाधिकारी अरविंद कुमावत यांच्या वतीने या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विस्ताराधिकारी बाळासाहेब दोरगे यांनी केले. यावेळी त्यांनी अकोले तालुक्यातील shishyvrutti परीक्षा, मिशन आरंभ व नवोदय परीक्षांचा आढावा सादर केला. या प्रसंगी मिशन आरंभ व स्पर्धा परीक्षा जिल्हा समन्वयक तथा विस्तार अधिकारी जयश्री कारले मॅडम यांनी अकोले तालुक्यातील शिक्षकांच्या कार्यशैलीचे कौतुक केले. त्यांनी शिक्षक विक्रम गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली धामणगाव आवारी शाळेतील विद्यार्थिनी स्वरा रासकर हिने राज्य गुणवत्ता यादीत मिळवलेल्या यशाचा विशेष उल्लेख केला. शिक्षकांनी स्वतः उपघटकनिहाय प्रश्नावली तयार केल्यास जिल्हा गुणवत्ता यादीत यश मिळवता येईल. परीक्षेचा पारदर्शक पद्धतीने सराव आणि उत्स्फूर्त सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी दुप्पट तयारी करा, गुणवत्ता वाढवा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जिल्हा शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी उपस्थित इयत्ता पाचवी व आठवीच्या शिक्षकांना मोलाचे मार्गदर्शन केले. स्पर्धा परीक्षेसाठी सराव, नियोजन आणि आनंदी शिक्षण गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. मिशन आरंभ, नवोदय व shishyvrutti यांसारख्या स्पर्धा परीक्षा उपक्रमांत यश मिळवण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी आणि सरावाला अत्यंत महत्त्व द्यावे, असे त्यांनी नमूद केले.
आजची ही जी कार्यशाळा आपण इथे ठेवली, हिचा उद्देश महत्व आहे की प्रत्येक शाळे शाळेतून, प्रत्येक वर्गावर्गातून, पाचवी आठवीच्या वर्गावर्गातून अधिकाधिक विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आले पाहिजे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या. त्याच्यासाठी आपला एक प्रामाणिकपणे सुरू असलेला एक प्रयत्न आहे.
शिक्षकांनी स्वतःच्या गुणवत्तेचे परीक्षण करून विद्यार्थ्यांना योग्य दिशा द्यावी. प्रत्येक विद्यार्थी गुणवत्तेचा विकास तर करेलच, पण त्याचबरोबर सर्वांगीण प्रगतीसाठीही सक्षम होईल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा, विद्यार्थ्यांना आनंदाने शिकवा, असे आवाहन श्री पाटील यांनी यावेळी केले. शिक्षकांनी अकोले तालुका shishyvrutti तसेच इतर स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे जाण्यासाठी शैक्षणिक गुणवत्ता आणि यश प्राप्त करण्यासाठी संघटित प्रयत्न करावेत. जिल्ह्याच्या तुलनेत अकोले तालुका सध्या नेमका कुठे उभा आहे याचा आढावा घेऊन अधिक प्रयत्न करणे गरजेचे असल्याचेही श्री पाटील यांनी यावेळी सांगितले. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन विजय तिटमे आणि दगडू वाकचौरे या शिक्षकांनी केले, तर आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख बाळासाहेब आरोटे यांनी केले. ही कार्यशाळा इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी मार्गदर्शन, प्रेरणा आणि नियोजनाचे व्यासपीठ ठरली. यामार्फत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकांची भूमिका आणखी सशक्त होणार आहे. कार्यशाळेच्या सांगताक्षणी उपस्थित शिक्षकांनी अकोले तालुका shishyvrutti परीक्षेत शैक्षणिक गुणवत्ता आणि यश प्राप्त करण्यासाठी संघटित प्रयत्न करणार असल्याचा संकल्प केला. यावेळी इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गाचे वर्गशिक्षक तसेच केंद्रप्रमुख उपस्थित होते.